प्रेक्षको नमस्कार, मी उत्तम कुटे आणि तुम्ही पाहतात आपलाआवाज. Pimpri Chinchwad महापालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग 27कडे आत्तापासूनच साऱ्यांचं लक्ष लागलं आहे, कारण तेथे भाजपकडून तिकीट मिळवण्यासाठी सासरे आणि जावयातच मोठी चुरस लागली आहे. त्यात कोणाची सरशी होते आणि नंतर कोण विजय मिळवतो हे 16 जानेवारीलाच स्पष्ट होणार आहे. Tapkirnagar, Shivtirthnagar, Rahatni, Gaothan, SNBP school, Akashganga society अशा या प्रभाग 27मधून तीनदा नगरसेवक राहिलेले आणि गतवेळी 2017ला निवडून आलेले चंद्रकांत अण्णा नखाते हे पुन्हा इच्छुक आहेत. तर त्यांचे जावई आणि भाजयुमोचे राज तापकीर यांनी तेथे शड्डू ठोकला आहे. त्यामुळे तेथे भाजप अनुभवी माजी नगरसेवकाला की नव्या युवा चेहऱ्याला संधी देतं याची उत्सुकता आहे. सासरे जावई दोघेही स्थानिक आणि मातब्बर असल्यामुळे कोणाची शिफारस करायची हा पेच स्थानिक भाजप नेतृत्वाला पडला आहे. 2017ला नखाते यांनी आपल्या ताकदीने भाजपचं सगळं पॅनेल 27 प्रभागमधून निवडून आणलं होतं. भाजपचे चारही नगरसेवक विजयी झाले होते. त्यामुळं तेथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्चस्वाला पूर्ण तडा गेला होता. निवडून आलेल्या 4 नगरसेवकात राज तापकीर यांच्या मातोश्री म्हणजे नखाते अण्णांच्या विहीनबाई सुनीता तापकीर यांचा समावेश होता. यावेळी त्यांनी मुलासाठी माघार घ्यायचं ठरवलं आहे. दुसरीकडे राज यांनी धडाक्यात प्रचाराचं रणशिंग फुंकलं आहे. कष्टकरी, कामगार आणि मध्यमवर्गीय असे मोठ्या संख्येने मराठवाडा, विदर्भ व कोकणातील मूळ रहिवासी असलेल्या या प्रभागात तापकीर नखाते आदी गाववाल्यांचंच वर्चस्व आहे. तिथं 3 वेळा निवडून येऊन फक्त क्रीडा समितीचं सभापती पद मिळाल्यानं आणखी मोठ्या पदाच्या प्रतीक्षेत नखाते लढणार यात शंका नाही. दुसरीकडं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच उमेदवारीचा शब्द दिला असल्यामुळे राज तापकीरही निवडणुकीवर ठाम आहेत. त्यातून मुसद्दी फडणवीस व त्यांचे स्थानिक आमदार चिंचवडचे शंकर जगताप कसा मार्ग काढतात, कोणाच्या पारड्यात आपलं वजन टाकतात हे लवकरच स्पष्ट होणार आहे. गतवेळासारखेच आरक्षण यावेळी प्रभाग 27मध्ये पडलेले आहे. एक एक जागा अनुसूचित जाती महिला, इतर मागासवर्गीय म्हणजे OBC महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशी राखीव झाली आहे. त्यामुळे सासरे जावई नखाते तापकीर यांना सर्वसाधारण तथा ओपन या एकाच जागेचा पर्याय आहे. त्यामुळे तेथील तिकिटासाठी त्यांच्यात काट्याची शर्यत सुरू आहे.
त्यात अनुभवी व गेल्यावेळी चिंचवडमधून थेट आमदारकीची तयारी केलेले नखाते यांचे पारडे किंचित जड असल्याचा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. पण जर नवा व युवा चेहरा पक्षाने द्यायचे ठरवले तर तापकीर यांना संधी मिळू शकते. त्यामुळे ती कोणाला मिळते, सासरा की जावई, याकडे प्रभागाचेच नाही तर चिंचवड मतदारसंघाचे सुद्धा लक्ष लागले आहे. अशाच आणखी एका विश्लेषणासाठी पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.